स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, पुरुषांपेक्षा महिलांना जास्त स्ट्रेस असतो आणि भारतीय महिला तर आत्यंतिक स्ट्रेसने पिचलेल्या आहेत असा एक अभ्यास नुकताच वाचला. विशेषतः नोकरदार स्त्री पुरुषांचा हा सर्वे करण्यात आला होता. त्यात साधारण असं आढळलं की सुमारे 72% महिलांनी सांगितलं की आपल्याला प्रचंड स्ट्रेस आहे. त्यांची अत्यंत चिडचिड होते, अतिशय मूड स्विंग्स होतात, पण त्याचबरोबर त्यांना रडू येतं, निराश वाटतं आणि मुख्य म्हणजे अत्यंत ताणाने त्यांच्या आरोग्याच्या तक्रारीही वाढल्या आहेत. आपल्याला स्ट्रेस प्रचंड आहे असं सुमारे 54% पुरुषांनीही सांगितलं. पण तरी ढोबळ आकडेवारीही विचारात घेता स्ट्रेस अधिक असलेल्या महिलांची संख्या जास्त आहे. आता प्रश्न असा आहे की बायकांना जास्त स्ट्रेस येण्याचं कारण काय आहे? सतत काम, चिडचिड, वैताग कशाने? एकतर हे मान्यच करावं लागेल की महिलांवर कामाचा बोजा अधिक आहे. कार्यालयातील काम सांभाळताना घरकाम, मुलाची देखभाल, वडीलधाऱ्यांची आजारपणं ही सगळी जबाबदारी त्यांना चुकलेली नाही. घरकाम, स्वयंपाक यासाठी मदतनीस असली तरी रोज काय भाजी करायची, ते मुलांचे प्रोजेक्ट्स करणं, ही सारी व्यवधानं महिलांना सांभाळावीच लागतात. कामाचं नियोजन, मदत वेळा पाळणं हे सारं सतत केल्यानं मनावरचा ताण वाढतो. काही काम आपण नाही केलं तरी चालतं हे महिला मान्य करत नाहीत. सुपर वुमन ट्रॅपमध्ये त्या स्वतःही अडकलेल्या असतात. आरोग्याच्या लहान मोठ्या तक्रारीकडे दुर्लक्ष सतत केले जाते. उपाय असतो का? शोधला तर नक्की सापडतो. आपल्या छंदाला, आनंदाला आपण वेळ देतो का? कामाचा प्राधान्यक्रम ठरवून मदत मागतो का? मदत मागितली तर मिळते यावर विश्वास ठेवून नियोजन केले तर ताण कमी होतो. घरोघरच्या महिलांना सतत चिडचिड आणि ताण येण्याची अनेक कारणे असू शकतात. यातील काही प्रमुख कारणे खालीलप्रमाणे आहेत. कामाचा ताण. आजच्या काळात महिलांवर घरकाम, ऑफिस काम आणि मुलांची देखभाल या सर्व जबाबदाऱ्या असतात. या सर्व गोष्टी एकत्र सांभाळणे खूप कठीण असते आणि यामुळे ताण वाढू शकतो. अपेक्षा. महिलांवर समाजातून अनेक अपेक्षा असतात. एक उत्तम पत्नी, आई आणि कर्मचारी असण्याची अपेक्षा त्यांच्यावर असते. या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करताना महिलांना मानसिक ताण येऊ शकतो. पुरेसा वेळ न मिळणे. स्वतःसाठी वेळ काढणे महिलांसाठी खूप कठीण असते. यामुळे त्यांना मानसिक आराम मिळत नाही आणि चिडचिड वाढू शकते. सामाजिक दबाव. समाजात महिलांवर असलेला दबाव देखील ताण वाढवण्याचे एक कारण असू शकतो.
शारीरिक समस्या. शारीरिक समस्यांमुळे देखील महिलांना चिडचिड आणि ताण येऊ शकतो, जसे की हार्मोनल असंतुलन, मासिक पाळी, गर्भावस्था इत्यादी. हे लक्षात ठेवा, सर्व महिला सारख्या नसतात. प्रत्येक व्यक्ती वेगळी असते आणि त्यामुळे प्रत्येक महिलेला वेगवेगळ्या गोष्टींमुळे ताण येऊ शकतो. ताण हा नैसर्गिक आहे. थोडाफार ताण प्रत्येकाला येतो. मात्र जर ताण खूप जास्त झाला तर तो शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतो. ताण कमी करण्यासाठी काही उपाय. योग आणि ध्यान. योग आणि ध्यान करून आपण आपल्या मनाला शांत करू शकतो. पुरेशी झोप. पुरेशी झोप घेणे खूप महत्त्वाचे आहे. स्वतःसाठी वेळ काढा. आपल्या आवडीच्या गोष्टी करण्यासाठी थोडा वेळ काढा. मित्रांसोबत वेळ घालवा. मित्रांसोबत वेळ घालवून आपण आपल्या मनाला आनंदित करू शकतो. व्यायाम. नियमित व्यायाम करणे आपल्या शरीरासाठी आणि मनासाठी चांगले असते. तज्ज्ञांची मदत घ्या. जर तुम्हाला ताण खूप जास्त वाटत असेल तर तुम्ही मनोचिकित्सकांची मदत घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.